awazbaglancha.
लग्न म्हणजे साता जन्माच्या गाठी, आयुष्यभराची साथ अशा पूर्वापार चालत आलेल्या धारणेला सटाणा येथील एका विवाहानं आश्चर्यचकित धडा दिला आहे. चित्रपटाला शोभावी अशा कथेनं सर्वांचंच लक्ष वेधलंय. या विवाह नातेतील नव्या नवरीनं अशी काही करामत केली की तिची वरात थेट पोलीस ठाण्याच्या दारात पोहोचली आहे. काही दिवसांपूर्वी रावळगाव येथील नंदू झिपरू पानपाटील व रंजना झिपरू पानपाटील यांची कन्या मीना हिचा विवाह सटाणा येथील एका प्रतिष्ठित घराण्यात झाला होता. मीना हिनं गोडीत विवाह केला. विवाह झाल्यावर सर्वांशी मिळून मिसळून वागलीही, मात्र पहिल्या मूळसाठी माहेरी जाताना घरातील सोने, महागडे कपडे गुंडाळून सोबत घेऊन गेली. नवरी माहेरी पहिल्या मूळसाठी गेली म्हणून सासरचेही निवांत होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा सासरची मंडळी नव्या नवरीला आपल्याकडे आणण्यासाठी जाऊ लागले, तेव्हा नवरीच्या घरचे सासरच्या लोकांना उडवाउडवीचं उत्तरं देऊ लागले. यावरून सासरच्या लोकांना शंका येऊ लागली. त्यानंतर सासरच्या लोकांनी खोलात जाऊन विचारपूस केली तर लक्षात आलं की नवी नवरी लग्नाच्या नवऱ्याला सोडून अन्य विवाहित व्यक्तीबरोबर पळून गेली. त्यानंतर सासरच्या लोकांनी घरातील सोने, महागडे कपडे यांची तपासणी केली तर तो सर्व ऐवज नवी नवरी तिच्यासोबत पळवून घेऊन तिनं पोबारा केल्याचं निष्पन्न झाले. याबाबत वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात तिच्या पळून जाण्याविषयी मिसिंग देखील दाखल तिच्या घरच्यांनी केली. पोलीस व घरच्यांनी तपास केला असता ती अहमदाबाद इथं घराजवळील एका विवाहित पुरुषासोबत पळून गेल्याचं समोर आले. नव्या नवरीनं केलेली ही करामत सर्वांसाठीच धक्कादायक होती. त्यामुळे तिच्या सासरच्या लोकांनी सटाणा पोलीस ठाणे इथं धाव घेत मीना हिच्यासह तिचे आई वडील, तिचा प्रियकर तसेच अन्य व्यक्तींविरोधात फसवणूक व चोरीसारख्या गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल झाला आहे. मीनाच्या या करामतीमुळे नव्या नवरीची वरात थेट पोलीस ठाण्याच्या दारात अशी चर्चा सर्वत्र होऊ लागली. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे करत आहेत. येथून पुढे अशी कोणाची फसवणूक होऊ नये म्हणून सासरच्या लोकांनी पोलिसांकडे आपले गाराणं मांडलं आहे. कठोरातील कठोर शिक्षा अशा ठगांना व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.